भारत माता की तथागत भगवान बुद्धांचा झालं, जिंकले भाऊ.
जय. विजय असो.
त्या बाईले बसवा बरं खाली. बाई बस, उभी नको राहू, बसून जा. मी सुटी देईन तेव्हा उठा. त्या बाईले बसवा रे. कसं रे गज्या, काय लेखा उघडा, ओपन कर रे, काय नाही निघून नाही. भारत माता
जय.
अ बाई बस बरं, उभी नको राहू, बसून जा बाई. मंदात उठत राहत तेच तर आहे ना. आई उदोग
उदोगंबाई तुझा उदोग आई उदोग उदोग उदोगंबाई उदो उदोगंबाई उदो उदोग भीमाई आई उदो उदो रमाई आई
आई एक विज्ञानाचा प्रयोग आहे. तुम्हाला जडीन ना बे माई जडीन, तुमची काऊन जाऊ देता.
आई उदोग उदोग उदोगंबा.
जगामध्ये जादू नाही, आयडिया आहे ना.
छत्रपतीला प्रसन्न होता भगवा झेंडा फडफडला.
अरे ओ बाई,
भगवा झेंडा फडफडला,
ए बाई बसा ना, उभ्या नका राहू, बसा.
भारत भूमी पावन केली, धन्य मराठा तो झाला.
धन्य मराठा तो झाला.
अरे डोक्यातलं का, जगामध्ये जादू नाही, चमत्कार नाही, भानामती नाही. साप चावल्यावर दवाखान्यात जा. हे अंगा फांगात कोणता महाराज बिमारी शेल कमी झालेत, जाऊ द्या आता, एंडिंग मध्ये चालतो. बाबू जगात असा कुठला महाराज नाही की अंगारानं लेकरं होईल. बायाले याचा आवाज दाबला तुम्ही. हॅलो, हा आवाज दाबू नये तुम्ही गोरगरिबाचा, म्हणून तर बुद्धविहार आता स्वातंत्र्य समता बंधुता न्याय. आणि तुमच्या साऊंडचं नाव मस्त आहे, गुरुदेव साऊंड डेकोरेटर. गुरुदेवानं तुकडोजी महाराजानं ते संविधान तुकडोजी महाराजाचं भजन संविधानावर लिहिलं की या भारतात बंधुभाव
नित्य वसू दे देवरती असादे, हे सर्व पंथ संप्रदाय एक दिसू दे.
हे आहे संविधान, हा आहे तथागताचा विचार. स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय. बाकी तुम्हाला भजन मालूमच आहे. सर्वांना न्याय भेटावा. कोणाले लहान मोठा उच्च नीच, हा हलक्या जातीचा तो उच्च जात, हा हलक्या जातीचा आवाज वाढव, तो उच्च जातीचा, हा बामण, हा मांग, हा महार. मला सांगा, उच्च जातीनं 3 महिन्याचा ओव्हर टाइम घेतला काय त्याच्या मायनं त्याला पैदा करताना? आणि आम्ही मांग मार चांबार काय अर्जंट आलो, मी येतो मी येतो मी येतो. म्हणून कोणी ब्राह्मण,
कुणी महार,
आम्ही एका माईचे लेकराव, आमची माय आहे भारत माता.
करू नका असा विचार.
अरे आता त्रास नाही, नाही तर पाणी नव्हते पिऊ देत एवढे जातीयवादी. म्हणून वामन दादांना गाणं लिहा लागलं,
पाणी वाढ ग माय, पाणी वाढ ग, मी लई नाही मागत भर ग, माझं झुलस गाड ग.
पाणी वाढ. आता बिसलरीच्या बॉटल सत्यपाल महाराजसाठी कोणा आणल्या? भीमाच्या लेकराईनं. जे मळक्यातलं पाणी नव्हते पिऊ देत, तलावातलं नव्हते पिऊ देत, महाडच्या चवदार तळ्याचा सत्याग्रह करायला लागला. आज बाबू बिसलरीच्या फ्रीज आहे. हा बदल कोणामुळं? शिक्षणामुळं. आमचं घर पंक्तीला सुटे, कोणी भलाई नाही आम्हाला, शिंप्याले, न्हाव्याले, लोहाराले, कुंभाराले, सोनाराले, आमच्या लहान जाती आहे. आता घराचं दुकानाचं उद्घाटन असलं तर महाराज सत्यपाल महाराज पॉप्युलर आहो मी. आता मा हातानं रेबीन कापायला बोलावतात. ओबीसीच्या हातानं रेबिनी कापणं कायचं, जेवायले नव्हते बोलाव. मग आईले म्हणत जाऊ, आई आपल्या गरीबाले जेवायले काऊन नाही बोलावत? माई माय म्हणे आपण गरीब आहोत. म्हटलं गरीबाले जेवता नाही येत काय?
तुम्हाला दिवस बदलायचे आहेत माझ्या विद्यार्थी बहिणींनो. दिन बदलने को ना, आणि बदलतात तुम्ही तसे वागा तरुणांनो. दारू पिऊ नका, लग्नात मस्ती नको करू. लग्न एक वेळा असते. अबे लग्नात हे धिंगाणे फटाके फोडू नको, दारव्हा पिऊन नाचू नको, पण बायकोचं बायपण घरी करतोय तू बेशर्म्यासारखा तिच्या मायच्या घरी करता, लाज नाही वाटत तुले? ज्यानं आपल्या घरी पहिलं बाळणपण केलं त्या नवऱ्यानं उभं राहा, नाही तर तिच्या मायच्या घरी. पहिली डिलिव्हरी कुठं? माहेरी. आणि का 50,000चा फटका बसते ना. मी माय चारही पोरीचे बाळणपण, मा चारही सुनाईचे बाळणपण माझ घरी गेले. राहते का तुमच्यातलं कोणी उभं एखादा तरी मर्द की मा बायकोचं पहिलं बाळणपण मा घरी केलं?
हा, ते राहिले.
या काका, ते तुम्ही नाही, समोरचा कोट खाली बसा,
मागचे उभे राहिले पहिले.
मागचे उभे राहिले. तुम्ही उशीर केला ना, त्याची उचारी त्याची मुसाफिरी. खाली बसा. ओय या, ते कुकडं गेले.
नाही नाही, येऊन राहिले.
वंदे मातरम,
वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
जय भीम, जय शिवराय. तुमच्या चेहऱ्यावरून मा असा अंदाज आहे तुम्ही 25-30 किलोमीटरहून आले आणि तुमची तब्येत चांगली आहे, कष्ट करणारे माणसं सायकल घेऊन आले असा अंदाज वाटते मला तुमचा,
हा, माईक मध्ये बोल ना.
आहे ना? मी वास यासाठी घेतला.
मी दारू पिऊ ना. 3 गिलास दारू पेली, 3 गिलास दारू पेली मी.
कुठं पेले
टेके मारले. माझ्या नवऱ्यानं सोडलं दारू, बायदेव पावलाय ग.
हे कोण म्हणा वांजोटीनं लेकराचा अनुभव आहे काय तुम्हाला? लेकराचा अनुभव आहे काय? वांजोटीनं असं बोलू नये.
मी चांगला गाणं म्हणतो.
नाही नाही, दारू पेले ना, दारू चांगली की वाईट?
त्या बाईचा नवरा हा चांगली, माझ्या शरीरासाठी चांगली आहे.
भगवान बुद्धानं काय म्हटलं दारूवर? दारू हे पापाची जननी आहे. मग भगवान बुद्ध चुकीचे आहेत की तुम्ही चुकीचे आहे?
मी चुकीचा आहो. मी दारू पेल्याशिवाय राहत नाही.
वय किती आहे?
65.
काम काय करता?
मी आता सध्या खाली जाऊ. अजवरी का नाही?
दारूले पैसे कुठून आणता?
अजवरी का नाही मी?
पैसे कुठून आणता दारूले? काका, तुम्ही बेल्याच्या, माझं 10वं म्हणजे
सांगतो ना मी तुम्हाला.
नाही, नाही, थांबा ना. 8-9वं कीर्तन आहे तुमचं. तुम्ही कुठेही सायकलनं येता कीर्तन ऐकायला. धन्यवाद. पण दारू दारूच्या नाही ना, तुम्ही छिनालनं बोलण्याचा अधिकार नाही.
मी का नाही?
छिनाल पतिव्रतेनं बोला. खरं की खोटं? जो दारू पिते त्याले अधिकार आहे का बोलण्याचा? बोलण्याचा अधिकारी तोची उत्तम, ज्याने केले असेल उन्नत काम. एरवी पैशाचे मिळतील तीन देतील भराभर भाषण. तुमचा आदर्श या जवान, या घरी लहान पोराईनं घ्यावं काय, दारू सुरू करावं काय येईल? ज्या बाईचा नवरा दारू पिऊन मेला, ते बाई उभी राहिली ती ते नाही, दुसरी तिनं उभं राहा.
राहा. हा, त्या राहिल्या.
या.
येऊन जा.
दारूच्या पायी कित्येक बायका विधवा झाल्या. पहिली बाई अलग आलती. तुम्हाला आता नेहमीच कीर्तन ऐकता. बरं, तुमचं माझ्यावर प्रेम आहे. पीता भी है, कीर्तन सुनता भी है, मेरा पती मेरा देवता. कमाल आहे तुमची. आता या आईची काय गलती आहे? किती वर्ष झाले मम्मी?
15 वर्ष.
तुमचे पती गेले, मुलं बाळ?
दोन मुलं, एक मुलगी.
जमीन 25 एकरची?
नाही, 0.75 एकर.
हा?
0.75 एकर.
0.75 एकर.
आणि व्यसनाच्या पायी पती गेले. दे रे साडी.
हो.
असं आहे काका, तुमचं प्रेम आहे मला, मी तुम्हाला बोलवून राहिलतो. मंगा भेटले ना मला गालीजवळ. तुमची तब्येत मस्त आहे, कारण नेट लावतच ना ना, आणि वरून टेके पारून टेका घेऊन आलेच. धन्यवाद. हा.
द्या.
इतका वनवास दारूच्या पायी झाला.
टाळ्या.
कित्येक बायका विधवा आहेत, सत्यानाश झाला, लेकरं अनाथ झाले. म्हणून काका, तुम्ही प्रेम जर करता, तुम्ही पाया लागतो. नाही, बुद्ध म्हणतात पापाची जननी आहे दारू. आणि ते काय आहे? सुरा मेरय. कसं पुढचं तुम्हाला येते का?
सुरा मज्ज मद्यठाना वेरमणी सिक्खापदं समादियामि.
म्हणजे काय?
त्याचा अर्थ मला नाही.
सुरा मेरे म्हणजे
दारू पिऊ
ज्याच्या पायी तुमची जिंदगी बर्बाद झाली ना.
हो. दारू पिऊ नये, व्यसन करू नये, खर्रा खाऊ नये.
असं आहे ते. नाही, तुम्हाला नाही सांगत मी, तुमचं चालू द्या.
मला डॉक्टरची दवा नाही लागली, मला डॉक्टरची दवा नाही लागली. ते एका महाराजकडे गेलो, त्याने मला लसणाची दवाई दिलं. मी म्हणलं, लसणाची दवाई खाल्ली पण आराम नाही लागली. ज्या वक्ती मी पहिला फुल दारू पेलो तर मला आराम लागला.
म्हणून मी तेव्हापासून दारू पिणं चालू केलं.
डॉक्टर आहेत का इथं कोणी?
डॉक्टरची दवा नाही लागली.
नाही ना, आता तुम्ही मरणारच नाही आहे ना?
नाही, मरणं तर सगळ्याला आहे, जन्म आहे तर मृत्यू आहे.
म्हणजे नाही, तेच विचारून राहिलो. दवाई लागली नाही म्हणजे आता आजची रात्र जाईल हे गॅरंटी आहे काय तुम्हाला?
गॅरंटी आहे.
म्हणजे तुम्ही मरणार नाही गॅरंटी आहे काय?
नाही, मरीन ना, पण ज्या दिवशी बोलावणं होईल त्या दिवशी जाईल.
कोणाचं बोलावणं?
उपरवाल्याचं.
उपरवाला कुठं आहे? त्याचा पत्ता द्या, पिनकोड द्या, नंबर द्या.
पण मला माहित नसतं.
तेरा पता नहीं लगता.
भगवान.
पर दारू कुठे भेटते हे मालूम आहे ठेकेपार.
ठेकेपारला
मग या गावात आल्यावर घेतली नाही काय? मामबहीण राहते ना तुमची इथं?
नाही, या गावात नाही घेतली.
ते मामबहीण राहते ना या गावात?
तर ते हजर नाही, तर माझा मुक्काम माझ्या साळ्याकडे आहे. माझा साळा आहे नाही ती त्याच्याकडे आहे मा मुक्काम.
साळा घेते का?
हो, तोही घेते.
ताईला जाऊ द्या, त्या ताईला जाऊ द्या.
जाऊ देतो. आई तुम्ही जा. पाया नका लागू. काकाले थांबा ना, थांबा ना, पाया नका लागू. मले तुमच्या पाया लागाव की मले असं वाटते का मी चालू करू? हे पहिलं पीस भेटलं जिंदगीत.
सम्राट आहे का?
आणि ते
ते आलते ते काय?
बरं, माल्यावर एवढं प्रेम आहे. इकडे जा ना आई तुम्ही.
तुम्ही जा.
बरं, मला कीर्तन इतकं पक्क्यात आहे. हे शर्ट 56 इंच आहे की याचा अलगच दिसून राहिलं बजेट.
त्या अडणं फॅक्टरीचे कपडे जेव्हा रंगाडते.
नोकरीवर होते का तुम्ही?
नाही, माझ्या जवाई नोकरीवर होता, त्याला मागलो.
सर्व आहे तर हो म्हणलं.
ते ऑपरेशनच्या साठी आलते ना ते?
धन्यवाद काका. जय भीम, जय शिवराया, जय गुरु.
सासरे जवाई दारू पितात एका जागी बसून. माझ्या जवाई नमुना, मी नमुना.
बोला बोला.
कोण कोण?
माझा जवाई नमुना, मी नमुना.
बसा काका.
बसा.
बसा बसा.
पुऱ्या कीर्तनाचा खाना खराबा करून घेतला म्या. काही काम नाही बुद्ध विहाराची, असंच बनून जाओ. अरे बाबा, हा जो महामानवाचा काकानं त्याचं जीवनच आहे. लेकरं किती आहेत हो? दोनच. येऊ नका आता, बस झालं. मुलाची वाट पाहिली नाही. पत्नीनं मारले मुलं. नका सांगू नका बाबा, अशी जिंदगी बायकोनच लेकरं मारून टाकले बस. म्हणजे राहिली नाही काय, चालली गेली?
कोणाची भक्ती? तिनं तर नवऱ्याची भक्ती केली म्हणून तो लेकर झाले दोन. बस. दिल में तुझे विठ्ठल.
कर लूंगी मैं बंद.
काय डोकं ठोका, डोकं फिरलं या बाईचं, डोकं फिरलं या. माझं डोकं फिरलं.
डोकं फिरलं या.
बरोबर. माझ्या कीर्तनावर प्रेम, 40-40 किलोमीटरहून सायकलनं येतात. दोन पोरी आहेत, कमाईची काही चिंता नाही. तब्येत पाहिली, कधी या जवायच्या घरी, कधी त्या जवायच्या घरी. जय भीम, जय भारत, जय शिवराय. धन्यवाद देतो. पीता है तो भी प्यार करता है. धन्यवाद बाबा. तुम्हाला जर बुद्धी आली तर सोडून द्या दारू, विनंती राहील. कारण तुका द्या दास म्हणे
ऐकाना, नित्य प्रभूचे भजन कराना, व्यसने सोडून द्याना,
भाऊ, या गावामध्ये 25 मुलं पोलीस मध्ये.
जीवन जगाना.
इथं ऍडव्होकेट आहेत मेसराम, टाळ्या वाजवा. इथं MBBS मुलगी आहे, डॉक्टर साक्षी मेसराम.
निर्धार पाहिजे मनाचा,
शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. डॉक्टर कपिल वहाने, इंजिनियर विवेक गजभिये साहेब, त्यांची मदत आहे. मी गजभिये साहेब, इंजिनियर साहेबांनाही धन्यवाद देतो. या बुद्धविहार कमी 25 मुलं मिलिटरीमध्ये आहेत, प्राध्यापक, शिक्षक, सर्व जातीमध्ये. मी वंदन करतो आदरणीय उपसरपंच सामंतजी सुखदेवे साहेब. 126 वर्ष रमाई मातेला झाले आणि या बुद्धविहाराचा वर्धापन दिन, माई रमाई जन्मोत्सव उद्या परत सुंदर कार्यक्रम आहे, सांस्कृतिक कार्यक्रम. 6 तारीख आरोग्य शिबिर. माझ्या घरामध्ये आई, माझी बायको मरण पावली तर मी मेडिकल कॉलेजले देहदान केलं माझ्या बायकोचं. कीर्तन करणे सोपी आहे, कला दाखवणे सोपी आहे, पण जीवनात आचरण करणे कठीण आहे. मी माझ्या घरातली माझी पत्नी एकाएकी मरण पावली, तिचं देहदान केलं म्या मेडिकल कॉलेज अकोला.
मेल्यावरही माझी पत्नी समाजाच्या कामी आली पाहिजे. तुमचे पोरं पोरी डॉक्टर झाले पाहिजे. 10 लाख लोक मरतात तेव्हा कुठे एक बॉडी मेडिकल कॉलेजला मिळते. माझी पत्नी गेल्यानंतर माझी आई मला नेहमी म्हणे, सत्यपाल, माझ्या सुनबाईला जिवंत ठेवलं तुझ्या मेल्यावर, मलाही तू मेल्यानंतर माझी बॉडी, माझं देहदान करजो अकोला मेडिकल.